अभिनेता सिद्धार्थ जाधवनं मराठीसह हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सिद्धार्थच्या अभिनयाचे लाखो चाहते देखील आहेत. सिद्धार्थ जाधव मागील काही दिवसांपासून त्याच्या व्यावसायिक नव्हे तर वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. सिद्धार्थ व त्याची पत्नी तृप्ती यांच्यात सगळं अलबेलं नसल्याच्या चर्चा सुरू होत्या. तसेच हे दोघं वेगळं झाल्याचंही म्हटलं जातंय. त्याचं कारण म्हणजे तृप्तीने सोशल मीडियावर तिच्या सासरचं आडनाव हटवलंय. सिद्धार्थ व तृप्ती अक्कलवार यांनी 2007मध्ये प्रेमविवाह केला होता. जवळपास 5 वर्ष एकमेकांना डेट केल्यावर त्यांनी लग्नगाठ बांधली. तृप्ती व सिद्धार्थ यांना 2 मुली देखील आहेत. काही काळापूर्वी तृप्तीच्या सोशल मीडियावर मोठा बदल पाहायला मिळाला. तिने इंस्टाग्रामवरून जाधव हे आडनाव हटवलं आणि अक्कलवार हे आडनाव लावलं. त्यामुळे सासरचं जाधव हे आडनाव का हटवलं याविषयी चर्चा रंगल्या. पण तृप्ती अक्कलवार अशी ओळख सांगण्यामागे एक खास कारण आहे, असा खुलासा तृप्तीने स्वतः केलाय. कांचन अधिकारी यांच्या बातो बातो में या शोमध्ये दिलेल्या मुलाखतीत तृप्तीने स्वतः माहेरचं आडनाव लावण्यामागचं कारण सांगितलं. ती म्हणाली, मी एक गोष्ट सांगते. 2013मध्ये मी नोकरीमधून ब्रेक घेतला. प्रत्येक मुलीला घर, चूलमूल या गोष्टी चुकलेल्या नाहीत. यानंतर मी सिद्धार्थच्या तारखा, त्याचं कामकाज याकडे एक मॅनेजर म्हणून लक्ष घातलं. हळूहळू पैसे साठवून आम्ही 1 BHK घर घेतलं. त्यानंतर 2 BHK घर घेतलं. एकंदर आम्ही आयुष्यात एकत्र पुढं आलो. 2020मध्ये लॉकडाऊन सुरू होतं. आता नवरा बायकोमध्ये छोटी मोठी भांडणं होत राहतात. त्यात सिद्धू मला बोलता बोलता बोलून गेला की तुला कोण ओळखतं? तुला सगळे माझ्यामुळे ओळखतात. तुझी काय ओळख आहे? सगळे तुला सिद्धार्थ जाधवची बायको म्हणूनच ओळखतात. माझ्या मनाला ही गोष्ट खूप लागली. त्याच्या आज हे लक्षातही नसेल. त्यानंतर मात्र मी बसले आणि खूप विचार केला. घर सांभाळणं हे माझं काम आहेच, पण जेव्हा एखाद्या बाईच्या ओळखीचा प्रश्न येतो तेव्हा स्वतःचं काहीतरी करावं लागतं. मग मी जॉब करण्याचा देखील प्रयत्न केला. सिद्धू व्यग्र होता, त्यामुळे आपण मुलींना वेळ देऊ शकू की नाही हा प्रश्न होता. जर्नलिझममध्ये पुन्हा 12 तास काम करणं मला जमेल की नाही अशा अनेक गोष्टींचा विचार मी करत होते. ती पुढे म्हणाली, 19-20व्या वर्षी मला बिझनेस वुमन व्हायची इच्छा होती. ती इच्छा मग या क्षणाला जागृत झाली. पण आता शून्यातून सुरुवात करायची कशी हा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. बिझनेससाठी जवळपास 50 लाखांची गुंतवणूक करायची होती. आज कोणी विश्वास नाही ठेवणार, पण मी सिद्धूला यातलं काहीच सांगितलं नाही, कारण मला त्याच्याकडून पैसे घ्यायचे नव्हते. मैत्रिणीच्या साथीने मी स्टार्टअप सुरू केला. तेव्हा मी एक गोष्ट ठरवली की आयुष्यात नाव लावायचं ते फक्त तृप्ती अक्कलवार असंच लावायचं, कारण आपली ओळख आपण विसरून जातो. त्यामुळे सगळ्या बिझनेसमध्ये मी माझं तृप्ती अक्कलवार असं नाव लावलं. मी सिद्धार्थची बायको आहे हे मी खोडू शकत नाही. मी इतकंही बोलेन की सिद्धू सहज बोलून गेला, पण ती स्वतःची ओळख निर्माण करण्याची मला प्रचंड गरज होती.
स्वैरा एंटरप्राइजेस नावाने मी स्वतःची कंपनी सुरू केली. त्यात साड्यांचा ब्रँड सुरू केला. दादरमध्ये मी प्रदर्शन सुरू केली. स्वैरा एंटरप्राइजेस अंतर्गत मी बनारसी साडी, दुपट्टे विकले. सलोन सुरू केलं. यानंतर 2025मध्ये अलिबागला नागाव बीच आहे, तिथे मी स्वतःचं होमस्टे सुरू केलं. तृप्ती कॉटेज असं त्याचं नाव आहे. हे कॉटेज सुरू केल्यावर सिद्धूने सुद्धा माझं कौतुक केलं होतं, असं तृप्तीने यावेळी सांगितलं. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.